पावसाळा आणि पालक भजी छान बेत आहे, अजून काय पाहिजे? चला तर मग आज या पालकांचे दोन्ही प्रकारचे भजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत पालक भजीची रेसिपी. तर तुम्ही बघू शकता इथे मी ताजा ताजा फ्रेश छान स्वच्छ धुवून पालकाची ही कोवळी कोवळी पानं घेतलेली आहे. फार झाड नाही, कोवळी पानं आहेत. यावेळी मला पालक भरपूर मिळालेला आहे, वानवळा म्हणतात तसं वानवळा आलेला आहे. चला तर मग सुरू करूयात. इथे एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे सर्वात आधी बेसन पीठ. बेसन पीठ घेतल्यावर हे घरी दळलेलं बेसन पीठ आहे, मी डाळ दळून आणते, आयतं बेसन पीठ मी वापरत नाही. आता हे बेसन पीठ तुम्ही तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी त्यानुसार घेऊ शकता. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यावर भज्याला एक वेगळाच कुरकुरीतपणा येतो, खूप छान लागतं. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे ओवा. ओवा असा क्रश करून मी वाटीमध्ये घेतला होता, तो मी टाकलेला आहे. यामध्ये टाकूयात चिमूटभर हळद. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. नंतर किंचित सोडा, सोडाही हवा असेल टाका किंवा कॅन्सल करा. आता मिरची लसूण मी थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मिरची लसूण टाकल्यावर आपल्याला यामध्ये फायनली ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ पण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ठरवू शकता. आता यामध्ये छानपैकी बारीक क्रश केलेली कोथिंबीर टाका, सॉरी चिरलेली कोथिंबीर टाका आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अगदी एकदम जास्त टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. नंतर हे बॅटर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी एकदम जास्त पाणी नाही टाकलेलं, कारण पालक भजीला बॅटर शक्यतो घट्ट लागतं, फार पातळ बॅटर याला चालत नाही. जर गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी पुन्हा एकदा याच्यात वाढवून आपण ते बॅटर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता फायनली इथे माझं बॅटर अशा कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे की ते जास्त कोटही होत नाही, राहते नाही. आता याला एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे सेट होईल. घाई असेल तर तुम्ही लगेच वापरू शकता, पण जर सेट केलं तर तुम्ही पहा याची कन्सिस्टन्सी अशी छान क्रीमी आलेली असते. साधारण पंधरा मिनिटानंतर बघा याला एक वेगळीच शाईन आलेली आहे. चला तर मग आता भजी तळायला घेऊयात. इथे एका कढईमध्ये मी ठेवलेलं आहे तेल. ही तळणीची स्टीलची कढई आहे माझी. यामध्ये भरपूर तेल टाकलं आहे जेणेकरून भजी त्यामध्ये छान तरंगली जातील. तेल टाकल्याच्या नंतर आता पालकचं एक एक पान यामध्ये बुडवून छान कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी यामध्ये पालक व्यवस्थित बुडवून कोट करून घेतलेली आहे आणि छान कोट झाल्यावर हे पान आपल्याला या तेलामध्ये अलगद सोडायचं आहे. गरम तेल आहे, थोडं जपूनच सोडा. अलगद सोडल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता पालकाचं पान लगेच असं तळून छान वर आलेलं आहे. आता याला थोडंसं उलटी पलटी करून आपल्याला साधारण सहा ते सात मिनिट लागतात मीडियम आचेवर हे शेकून घ्यायला. तर बाकीचे उरलेले सगळी पानं मी म्हणजे जेवढी हवीत तेवढी भजी मी यामध्ये आता सोडून घेत आहे. एक एक करून सगळे भजी आपण तळून घ्यायचे आहेत.
छान मीडियम फ्लेम ठेवायची आहे, खूप हाय नाही आणि खूप लोही ठेवू नका. मीडियम फ्लेमवर ही भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता छानपैकी मी सगळी भजी तळून घेतलेली आहेत. आता या भज्यांना सात ते आठ मिनिटांनंतर आपण काढून घेणार आहोत. बघू शकता छान कुरकुरीत पालक भजी तयार झालेली आहे. आता उरलेला जो पालक आहे त्याला मी बारीक चिरून घेणार आहे, कारण पालक भजीचा हाही प्रकार खूप फेमस आहे. तर आता हा प्रकार आपण करून पाहायचा आहे. तर आता ही पालक छानपैकी बारीक कट करून घ्यायची आहे. पालक कट केल्यावर यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर वाढवते, कारण बिलकुल तिखट झाली नव्हती भजी. आणि यामध्ये हा बारीक कट केलेला पालक मी टाकलेला आहे. आता त्याच बॅटरमध्ये मी ॲड केला आहे, वेगळं बॅटर करायची काहीही गरज नाही, तेच बॅटर वापरलं तरी चालतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की याला काही झाकून ठेवायची गरज नाही, याला डायरेक्ट केलं तरी हरकत नाही. इथे तेल ऑलरेडी गरम आहे. यामध्ये मी आईस्क्रीमचा जो स्पून असतो ज्याला लांब दांडी असते त्या चमच्याने मी भजी सोडती आहे. मला खरं तर भीती वाटते तेलामध्ये हाताने भजी सोडायला, त्यामुळे मी या आईस्क्रीम स्पूनचा यूज करून तुम्ही बघू शकता लांबून आपल्याला छान भजी सोडता येतात. अगदी छोटा चमचा नाही, हे बघा आईस्क्रीम स्पून आहे हा. आता याने मी एक एक करून सगळी भजी या कढईमध्ये टाकून घेतलेली आहेत. साधारण सहा ते सात मिनिट लागतात ही भजीसुद्धा छान तळून निघायला. तर अधूनमधून यामध्ये असा थोडासा हलक्या हाताने झाऱ्याही फिरवायचा आहे, जेणेकरून आपली भजी जी आहे ती चारही बाजूनी व्यवस्थित तळली जातील. भजी तळण्यासाठी पाच ते सहा मिनिटं झाली की आता ही भजी आपल्याला झाऱ्यात काढून घ्यायची आहे. पालकाची अख्खी पानं घेऊन केलेली भजी आणि पालक बारीक चिरून केलेली ही भजी दोन्ही प्रकार आपले तयार आहेत. चला तर मग सर्व करूयात. तर असा होता आजचा हा बेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.